नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सोलापूर जिल्ह्यातील अकरा लाख नऊ हजार चारशे अठ्ठ्याहत्तर महिलांनी अर्ज केले होते. त्यांना पहिले तीन हप्ते मिळाले, पण आता निकषाच्या तंतोतंत पडताळणीत अपात्र ठरलेल्या लाडक्या बहिणींचा लाभ कायमचा बंद करण्यात येत आहेत. मग ही सविस्तर माहिती आपण नेमकी काय आहे, तसंच लाडकी बहीण योजनेअंतर्गत महत्त्वाची माहिती कोणती आहे, कोणती आहे नवीन अपडेट, त्याचबरोबर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा एप्रिलचा हप्ता कधी जमा होणार, ही सर्व सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सोलापूर जिल्ह्यामध्ये अकरा लाख नऊ हजार चारशे अठ्ठ्याहत्तर महिलांनी अर्ज केले होते. त्यांना पहिले तीन हप्ते मिळाले होते, पण आता निकषाची तंतोतंत पडताळणी सोलापूर जिल्ह्यामध्ये केल्यामुळं काही महिला ह्या किंवा काही लाडक्या बहिणी ह्या अपात्र ठरलेल्या आहेत, पण लाडक्या बहिणींचा लाभ हा कायमचा बंद करण्यात येत आहे. त्यात सोलापूर जिल्ह्यातील चारचाकी स्वतःच्या नावावर असलेल्या बारा हजार महिला आहेत. याशिवाय संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेणाऱ्या ज्या काही महिला आहेत त्या अठ्ठावीस हजार महिला लाडक्या बहिणींचाही लाभ घेत आहेत. त्यामुळे विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असलेल्या महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली होती. त्यानुसार राज्यातून अडीच कोटी तर सोलापूर जिल्ह्यातून अकरा लाखाहून अधिक महिलांनी अर्ज भरले होते. अनेक महिलांनी अपात्र असतानाही जेवढा मिळाला होता तेवढा लाभ घेण्याच्या उद्देशाने अर्ज केले, परंतु परराज्यातील काही महिला देखील होत्या. मग विधानसभेच्या निकालानंतर राज्यस्तरावर अशा तक्रारी प्राप्त झाल्यावर निकषाच्या अनुषंगाने पडताळणी हाती घेण्यात आली. त्यामुळे राज्यभरातील पंधरा लाखाहून अधिक महिला ह्या अपात्र ठरलेल्या आहेत. पहा मित्रांनो, जिल्ह्यामध्ये विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाख ठरवले होते, पण अडीच लाख ठरवल्यानंतर राज्यामध्ये अडीच कोटी आणि सोलापूर जिल्ह्यातून अकरा लाख अधिक महिलांनी अर्ज केले. त्यामध्ये अपात्र असताना जेवढा लाभ मिळाला तेवढाच लाभ उद्देशाने अर्ज केलेले होते, पण काही महिला ह्या परराज्यातील देखील होत्या, त्यामुळं पंधरा लाखाहून अधिक महिला ह्या अपात्र ठरलेला आहे. तसेच शेतकरी सन्मान निधी योजनेचा लाभ घेणाऱ्या एकोणीस लाख महिला लाडक्या बहिणी योजनेत असल्याचे निदर्शनास आले. त्यांना सन्मान निधीच्या दोन्ही योजनांमधून दरवर्षी बारा हजार रुपये मिळतात. पहा मित्रांनो, अशा पण काही लाडक्या महिला की ज्या इतर योजनेचा लाभ घेत होते, मग त्या योजनेमध्ये शेतकरी सन्मान निधी योजना, केंद्र सरकार आणि राज्य सरकार असे दरवर्षी या लाडक्या बहिणींना बारा हजार रुपये मिळत होते. पण आता उर्वरित सहा हजार रुपये प्रत्येक त्यांना प्रत्येक महिन्याला पाचशे प्रमाणे लाभ देण्याचा निर्णय झाला आहे.
आता या महिलांना बारा हजार हे रुपये मिळतच आहे, या योजनेचा ते लाभ घेत आहेत, परंतु त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाही. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत त्यांना महिन्याला पाचशे रुपये याप्रमाणे लाभ देण्याचा निर्णय झालेला आहे. त्याचबरोबर आता आयकर भरणाऱ्या महिला ज्या आहेत त्या महिलांची देखील पडताळणी राज्यस्तरावर सुरू असून त्यातील अडीच लाखाहून अधिक उत्पन्न असलेल्या लाडक्या बहिणींचा लाभ देखील आगामी काळात बंद होणार आहेत. आता मित्रांनो, ज्या आयकर महिला भरत आहेत त्यांचा देखील पडताळणी होत आहेत आणि अशी अशा अनेक महिला म्हणजे अडीच लाखा अधिक उत्पन्न असलेल्या ज्या काही महिलांचा लाभ घेत आहेत त्या आगामी काळात त्यांचा देखील या योजनेचा लाभ बंद होणार आहे. योजनेचा आगामी हप्ता पंचवीस एप्रिल पूर्वी वितरित होईल असे अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. बघा मित्रांनो, म्हणजे एप्रिलचा जो काही लाडक्या बहिणींचा जो हप्ता आहे तो हप्ता देखील पंचवीस एप्रिल पूर्वी वितरित करणार आहेत असं सूत्रधार अधिकाऱ्यांकडून आपल्याला कळालं आहे. मग या योजनेमधील लाडक्या बहिणींना दरमहा पाचशे रुपयेच का? तर सोलापूर जिल्ह्यातील केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री शेतकरी सन्मान निधी योजनेचा व राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान योजनेचा लाभ घेणाऱ्या लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या पाच लाख अठरा हजार इतकी आहे. त्यात एक लाख चाळीस हजार महिला आहेत. यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणार आहेत. महिला शेतकऱ्यांना लाडकी बहीण मधून दरमहा अवघे पाचशे रुपयेच मिळणार आहेत. म्हणून संजय गांधी निराधार योजना असेल किंवा ज्यांच्याकडे चारचाकी वाहन असेल अशा महिलांचा लाभ बंद करण्यात आलेला आहे. शेतकरी सन्मान निधी योजनेतील ज्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत आहेत त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ त्या प्रमाणात कमी मिळत आहेत. पण किती लाभार्थी कमी झाले, लाभ कधी मिळणार हे स्थानिक पातळीवर समजते. अशा प्रकारची ही बातमी होती. ही बातमी आपल्याला अपडेट करावी अशी वाटली म्हणून ही बातमी तुम्हाला कशी काय वाटली तर हे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.